सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये प्रदूषणामुळे आणि जंक फूडच्या अतिसेवनामुळे आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. तर हे पिंपल्स म्हणजेच ॲक्ने स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात येत असतात पुरुषांच्या तुलनेमध्ये. तर आपल्याला पिंपल्स का येतात? तर आपल्या चेहऱ्यांमध्ये सेबॅसियस ग्लँड आणि हेअर फॉलिकल्स असतात, तर याच्यामध्ये कुठेतरी ब्लॉकेज निर्माण होतं आणि ब्लॉकेज निर्माण झाल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स, चेहऱ्यावरती, आपल्या छातीवरती, आपल्या <clears throat> मुख्यत्वे चेहऱ्यावरती पिंपल्स येत असतात. हे व्हाईट कलर आणि रेड कलरचे असतात, म्हणजे सफेद आणि लाल कलरचे हे पिंपल्स आपल्या चेहऱ्यावरती किंवा छातीवरती येऊ शकतात किंवा हातावरतीही येऊ शकतात. तर ह्याच पिंपल्स आपण कोणत्या घरगुती उपायाने, कोणत्या उपचाराने पूर्णपणे बरे करू शकतो याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. सगळ्यात प्रथम आपण बघूयात की पिंपल्स होण्याची कारणे काय आहेत. तर सगळ्यात पहिलं कारण फॅटी फूड जास्त प्रमाणात खाण्यात येणं. फॅटी फूड म्हणजे तेलकट पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड जास्त प्रमाणात खाण्यात आल्यामुळे सुद्धा आपल्याला पिंपल्स येतात. त्यानंतर स्त्री असेल, पुरुष असेल, तर हे ज्या वेळेस वयामध्ये येत असतात तर अशा वेळेस त्यांच्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतात. त्या हार्मोनल इम्बॅलन्समुळे सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येत असतात. त्यानंतर काही बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं असेल, काही फंगल इन्फेक्शन झालेलं असेल, काही इन्फ्लामेशन झालेलं असेल, यामुळे सुद्धा चेहऱ्यावरती पिंपल्स येऊ शकतात. आपण बाहेर जास्त प्रवास करत असू तर बाहेरच्या धुळीमुळे, पोल्युशनमुळे सुद्धा पिंपल्स येत असतात. तर ही झाली पिंपल्सची कारणं. आता येऊयात आपण याच्या उपचाराकडे. तर आपल्या काही सवयीमधनं सुद्धा आपण पिंपल्सला दूर करू शकतो. तर त्या सवयी आहे की फॅटी फूड, जंक फूड हे खाणं आपल्याला टाळायचं आहे. बाहेरून आल्यानंतर व्यवस्थित फेस वॉश करायचा आहे, चेहरा क्लीन करायचा आहे. त्यानंतर पाण्याचं प्रमाण आपल्याला खूप जास्त प्रमाणात पाणी प्यायचं आहे, कारण आपल्या त्वचेला जर हायड्रेशन मिळालं तर पिंपल्स डेव्हलप होत नसतात. आपल्याला ताण तणाव घ्यायचा नाही आहे आणि त्याचबरोबर नियमित व्यायाम करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुठेही चेहऱ्यावरती पिंपल्स आले ते पिंपल्स फोडायचे नाही आहेत, कारण ते पिंपल्स फोडल्यानंतर ते पिंपल्स वाढत जातात, त्याच्यामुळे ते पिंपल्स आपल्याला फोडायचे नाही आहेत. तर ह्या सवयी आहेत की ह्या सवयीमधनं आपण आपल्या पिंपल्सचा त्रास रोखू शकतो. पिंपल्स न होऊ देण्यासाठी ह्या सवयी मूलभूत गरजेच्या आहेत. त्याच्यानंतर मार्केटमध्ये पिंपल फ्रेश होमिओपॅथिक क्रीम आहे, पिंपल फ्रेश, ती आपण वापरू शकतो. त्यानंतर अनेक ॲलोपॅथिक क्रीम आहेत, ॲक्ने स्टार असेल, क्लिंडामायसिनची क्रीम असेल, डॉक्टरांच्या सल्ल्याने ती क्रीम आपण वापरू शकतो. त्यानंतर होमिओपॅथीमध्ये आपल्याला बरेच मदर टिंचर किंवा काही सोल्युशन्सही उपलब्ध आहेत. त्यामधलं एक बल्बेरिस ॲक्वाफोलम हे मदर टिंचर आपण वापरू शकतो. याच्यामुळे आपला पिंपलचा त्रास कमी होणार आहे. आता येऊयात पिंपल्ससाठीच्या घरगुती उपायांकडे. पहिला उपाय ॲक्टिव्हेटेड चारकोल पावडर. आपल्याला 1 चमचा ॲक्टिव्हेटेड चारकोल पावडर घ्यायची आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा टी ट्री ऑइल म्हणजे चहाच्या झाडाचं ऑइल आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे तिन्ही गोष्टी मिक्स करून एक 10 ते 15 मिनिट आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचे आहे आणि सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला 5 मिनिटं ते अप्लाय करायचे आहे, 10 ते 15 मिनिटं ते ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर कोमट पाण्याने आपला चेहरा धुवून काढायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या ज्या पिंपल्स आहेत त्या पिंपल्स जातात. हे अँटी ॲक्ने मेडिसिन म्हणून उपयोगी ठरतं. त्यानंतर आपली चेहरा डिटॉक्सिफाय होतो, चेहऱ्यावरील जे टॉक्झिन्स आहेत ते निघून जात असतात आणि आपलं रक्त शुद्ध ब्लड प्युरिफिकेशनचं काम हे फॉर्म्युला करत असतो. त्यानंतर दुसरा फॉर्म्युला आपल्याला काय करायचा आहे, तर दुसऱ्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाचा फेस पॅक बनवायचा आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा लिंबू आणि 1 चमचा लिंबूचा रस व्यवस्थित मिक्स करून आपल्या चेहऱ्यावरती लावायचा आहे. याच्यामध्ये vitamin E, vitamin C rich sources आहे या सोल्युशनमध्ये, त्याच्यामुळे आपली चेहरा तेजस्वी बनतो आणि पिंपल्स सुद्धा निघून जात असतात. हे आपल्याला 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोमट पाण्याने हे जो आपण स्क्रब लावला आहे तो स्क्रब आपल्याला क्लीन करायचा आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला काय करायची आहे तर ऑरेंज पिलिंग. ऑरेंज पिलिंग म्हणजे आपल्याला संत्रीचे साल घ्यायचे आहे, ते वाळवायचे आहे, त्याची पावडर तयार करायची आहे. त्याची पावडर आणि गुलाबजल याचं मिश्रण एकत्र करून आपल्याला चेहऱ्यावर ज्या ज्या ठिकाणी पिंपल्स आहे त्या ठिकाणी लावायचा आहे तो फेस पॅक. याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतो. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतो आणि आपले पिंपल्स निघून जात असतात. त्याच्यानंतर चौथा उपाय आपल्याला काय करायचा आहे तर 100 ग्रॅम पुदिना उकळून काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा कापुराची पावडर हे मिश्रण तयार करून आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. हे चेहऱ्यावरती आपण हे जर मिश्रण लावलं तर आपला चेहरा तेजस्वी बनतो आणि पिंपल्स निघून जात असतात. आता शेवटचा पाचवा उपाय आपण बघूया. तर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा चंदनाची पावडर घ्यायची आहे, 1/4 कापूर घ्यायचा आहे आणि 1 चमचा मुलतानी माती आणि त्याच्यासोबतच आपल्याला गुलाबजल याचं मिश्रण, याचा लेप तयार करून आपल्या चेहऱ्यावरती लावायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ आणि थंड पाण्याने हे मिश्रण धुवून काढायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या पिंपल्सचे त्रास कमी होणार आहे.